नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत bhature. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. टम्म फुगणारे आणि कमी तेल पिणारे bhature आज आपण तयार करणार आहोत. बघू शकता इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे, थोडं तेल, दही, साखर, मीठ आणि इनोचे एक पॅकेट घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण डो लावण्यासाठी इथे मैदा एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत, भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. दोन वाटी मैदा घेतलेला आहे मी, एक चम्मच मीठ घेतलेला आहे, एक चम्मच सार साखर घेतलेली आहे, सारख्या प्रमाणात घेतलेला आहे मीठ आणि साखर. तीन ते चार चम्मच दही घेतलेला आहे मी, घट्ट दही आहे, आणि एक ते दोन चम्मच इथे मी तेल घेतलेलं आहे, आपलं खाण्याचंच तेल घेतलेलं आहे. यामध्ये मी एक इनोचं पॅकेट टाकणार आहे, बघू शकता. बाकी काही आपल्याला सोडा वगैरे टाकायची गरज नाही, फक्त एक इनोचं पॅकेट टाकायचं आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व एकजीव झालेलं पाहिजे. बघू शकता सर्व असं छान मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा अगदी साधारण इथे आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप असा नरम गोळा नाही तयार करायचा आहे, बघू शकता. थोडं थोडं लागलं असल्यास पाणी टाकायचं आहे आणि छानपैकी याला हाताने असं चोळून घ्यायचं आहे. आता मी याला साधारण वीस मिनिटे ते अर्धा तास याला झाकून ठेवणार आहे बाजूला. हा ओला कपड्याने मी इथे झाकून ठेवलेला आहे, बघू शकता. वीस ते पंचवीस मिनिटानंतर इथे आपला हा छान पिठाचा गोळा हा आपला मळून तयार आहे. याला छानपैकी आपल्याला मळून घ्यायचा आहे, बघू शकता. असं हाताने छान साधारण चार ते पाच मिनिटं आपल्याला ही मेहनत करायची आहे. इथे व्यवस्थित याला मळून घ्यायचं आहे गोळा, बघू शकता. आणि लागल्यास असं थोडं हाताला तुम्ही तेलही लावू शकता चिपकत असल्यास. छानपैकी आपला हा इथे आता गोळा बघू शकता बनवून असा तयार आहे. या प्रकारे आपल्याला याचे गोळे असे काढून घ्यायचे आहे, बघू शकता. याने काय होते, आपले bhature छान फुलतात आणि फाटत सुद्धा नाही, बघू शकता. या प्रकारे असे आपल्याला ही इथे असे गोळे हे काढून घ्यायचे आहे. सर्व गोळे मी याच प्रकारे इथे करून घेणार आहे, बघू शकता. दोन वाटी मैद्यामध्ये साधारण इथे सात ते आठ गोळे बनवून तयार आहे. तर चला आता आपण हे bhature असे लाटून घेऊ आणि ओल्या कपड्यानेच आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि लागल्यास आपल्याला एक एक गोळा असा उचलून इथे छान याला लाटून घ्यायचा आहे. हलकंसं आपल्याला इथे तेल वापरायचं आहे, मैदा वगैरे काही वापरायचं नाही आहे. हलकं असं तेल लावलं की छान आपल्याला हा भटुरा इथे छान लाटून घ्यायचा आहे. ज्या आकाराचा तुम्हाला करायचा असेल त्या आकाराचा तुम्ही छान लंबुळ्या आकाराचा करायचा असेल तसाही करू शकता किंवा गोल सुद्धा करू शकता. छान हलक्या हलक्या हाताने आपल्याला हा पसरून घ्यायचा आहे.
बघू शकता व्यवस्थित इथे आपला भटुरा असा जास्त मेहनत न करता आपल्याला लाटला जात आहे. आणि आपल्याला साधारण छान असं कडकडीतच तेल करून घ्यायचं आहे, असं थंड तेल नाही ठेवायचं आहे. छान गरम तेल झालं की आपल्याला हा भटुरा यामध्ये सोडून घ्यायचा आहे. बघू शकता मस्तपैकी आपला भटुरा इथे फुलल्या जात आहे. छान असं बाजूनी पण आपण तेल याला टाकू शकतो. मस्तपैकी टम्म आपला हा भटुरा फुगलेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान हा भटुरा फुलून तयार आहे. हलका आपल्याला दोन्ही साईडनी याला ब्राऊन करून घ्यायचा आहे, म्हणजे छानपैकी शिजल्या जाईल हा भटुरा. बघू शकता किती छानपैकी आपला इथे भटुरा तळल्या जात आहे, शिजल्या जात आहे. कलर सुद्धा किती छान आलेला आहे आणि किती छान फुललेला आहे. बघू शकता कमी मेहनतीमध्ये इतके छान आपल्याला हॉटेलसारखे इथे भटुरे बनवून तयार करता येतात. त्याच प्रकारे मी सर्व भटुरे इथे तयार करून घेणार आहे. बघू शकता हलकं तेल लागलं ला वाटल्यास तुम्ही याला लावू शकता. एकदा तेल लावलं तरीही चालेल. पहिला भटुरा जेव्हा आपण लाटतो तेव्हा तेल लावलं तरी चालेल, नंतर नाही लावलं तरी चालेल. बघू शकता या प्रकारे मी इथे छान भटुरे असे लाटून घेत आहे. ज्या आकाराचे आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण लाटू शकतो. दुसरा सुद्धा भटुरा मी टाकून घेतलेला आहे. बघू शकता तो सुद्धा किती छान आपला फुलत आहे. बघू शकता कुठेही न फाटता छानपैकी आपले भटुरे इथे फुलल्या जात आहे. छान मस्तपैकी असे हलके ब्राऊन आपल्याला इथे भटुरे तयार करून घ्यायचे आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि काही चुका वाटल्या असल्यास माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला कमेंट करून सुद्धा सांगू शकता. बघू शकता हा सुद्धा भटुरा आपला छानपैकी फुलला गेलेला आहे आणि शिजला सुद्धा आहे. आपण याला काढून घेऊ. छोल्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथनं पाहू शकता. नक्की तुम्ही या प्रकारे छोले आणि भटुरे बनवा. बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने इथे मी हे भटुरे बनवून तयार केलेले आहे, कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.